नमस्कार. नमस्कार. आपल्याला जायचं आहे पुण्याहून छत्रपती संभाजीनगरला. अर्थात आपण रस्ता धरायला पाहिजे होता पुणे छत्रपती संभाजीनगर रोड, पण आता आपण ज्या रोडने चाललोय हा रोड आहे, दाखवा रोड दाखवा, हा रोड आहे नाशिक पुणे. अर्थात पुण्याहून नाशिककडे चाललोय. मग प्रश्न असा निर्माण होईल की अरे छत्रपती संभाजीनगरला जायचं तर या रोडने का निघालो आपण? तर त्याचं कारण असं आहे की शिक्रापूर, शिरूर हा प्रवास करत असताना माणसाला वाटतं पुढे जाऊ नये, आता परत पाठीमागं फिरावं. पण पाठीमागं फिरायचं म्हटलं तरी पाठीमागं फिरता येत नाही, एवढ्या अडचणीमध्ये आपण सापडून जातो. पण आम्ही विचार केला की आता पुण्याहून संगमनेरला जायचं, संगमनेरहून सिन्नरला जायचं आणि सिन्नरहून मग समृद्धी हायवे पकडायचा आणि मग छत्रपती संभाजीनगरला जायचं. म्हणजे हा किती मोठा फेर आहे बघा. आता नगरपर्यंत गेल्यानंतर नगर ते नेवाशापर्यंत रोडची अवस्था इतकी बिकट झाली आहे की तिथं चालणंच अवघड आहे. खड्ड्यामध्ये रस्ते की रस्त्यात खड्डे काहीच कळत नाही. खरं तर आपण सगळीकडे गावगावात चालला की खूप विकास झालाय भारताचा, रोडचं जाळं सुद्धा सगळीकडे पसरलंय, परंतु हे सगळं कागदोपत्रीच जास्ती दिसतंय. महाराष्ट्राचे महान रस्ते रस्त्यावर किती आणि कागदावर किती हाच मोठा प्रश्न पडतोय. मुळामध्ये बाहेरून दाखवत असताना सगळं अलबेलं चाललंय, परंतु अजूनही वास्तवामध्ये पाहिजे तसा विकास झालेलाच नाही खरा. खरोखर सगळ्यांनी जागृत होऊन येणाऱ्या निवडणुकींमध्ये हा सगळा विचार करायला पाहिजे. आणि आता बघा, मला जायचं होतं सरळ छत्रपती संभाजीनगरला, परंतु ते सगळं टाळून मला यावं लागलं या नाशिक हायवेला यावं लागलं. हा रस्ता बऱ्यापैकी आणि चांगला आहे. आणि नंतर समृद्धी हायवेला आपण लागणार आहोत. समृद्धी हायवे तर चांगला आहेच, तिथेही आपण लाईव्ह येऊयाच. परंतु हा जर रस्ता इकडे छत्रपती संभाजीनगरकडे जर झालेला असता तर एवढा फेरा आपल्याला पडला नसता. म्हणून संत वाङ्मयामध्ये जसं म्हटलं की चुकलिया वर्म फेरा पडे, तसं सगळे वर्म चुकलेत विकासाचे. आज भारताने किती मोठा विकास केला, देशाच्या पातळीवर, जगाच्या पातळीवर भारत किती पुढं आहे. पण असं हे सगळं कागदावर जर दिसत असलं तर वास्तव मात्र खड्ड्यामध्येच आहे अजून बहुतांश. तर प्रयत्न व्हायला पाहिजे की जसं बाहेर दाखवल्या जात आहे तसं वास्तवामध्ये विकास होतोय का? तो विकास खरोखर व्हायला पाहिजे. आणि महाराष्ट्राची महानता याच्यामध्ये आहे की खरोखर या महाराष्ट्रातले रोड, प्रत्येक रोड आणि त्यातल्या त्यात जे हायवे आहेत, राजमार्ग आहेत, ते तर व्यवस्थित व्हायला पाहिजे. छत्रपती संभाजीनगर ते पुणे हायवेची इतकी दुरावस्था झालेली आहे की खड्डे चुकवायचे म्हणले तरी चुकवता येत नाहीत. आणि शिक्रापूर आणि शिरूरची जी दुरावस्था आहे किंवा गर्दी आहे ती तर त्या रस्त्याने जे प्रवास करणारे आहेत त्यांना सगळ्यांना ते ज्ञातच आहे. हा रोड बऱ्यापैकी झालेला आहे, बघू शकता की बऱ्यापैकी याची लांबी रुंदी चांगली आहे. आणि आपण आता संगमनेरच्या जवळजवळ आलोय. इथून थोडंसं पुढे गेल्यानंतर म्हणजे 20-25 किलोमीटर समृद्धी हायवे लागेल आणि समृद्धी हायवेने मग नंतर आपल्याला प्रवास जो करायचा आहे तो छत्रपती संभाजीनगरचा. परंतु हे जर सरळ सरळ जर हा रस्ता व्यवस्थित असता तर हा फेरा आपल्याला पडला नसता. चला, आणि जे लोक प्रवास करतात त्यांना हा एक पर्याय आहे की छत्रपती संभाजीनगरचा तो रस्ता एवढा खराब असल्या कारणाने जर आपल्याला वाटत असलं की आपल्याला घाई आणि प्रवास योग्य व्हावा तर आपण हा एक पर्याय निवडू शकतात की नाशिक हायवेनं आपण दोडी म्हणून गाव आहे सिन्नरच्या अलीकडे, त्या दोडीपर्यंत यायचं, तिथून समृद्धी हायवेला लागायचं आणि मग तिथून आपण छत्रपती संभाजीनगरला जाऊ शकता. तसं किलोमीटरच्या दृष्टिकोनातून पाहिलं तर तेवढासा काय फरक पडत नाही, 5-50 किलोमीटरचा इकडं तिकडं होतं, परंतु प्रवास मग आपला एकदम व्यवस्थित होऊन जातो. तर हा एक पर्याय आपण निवडू शकतो. अजून एक पर्याय आहे, जर शिक्रापूर आणि शिरूरची गर्दी आपल्याला जर टाळायची असेल तर आपण आळे फाटा आणि आळे फाटा त्याच्यानंतर आणे असं करत आपण नगर जो बाहेरचा रिंग रस्ता आहे त्या रिंग रस्त्याला लागू शकतो आणि तिथून सुद्धा संभाजीनगरला पुढे लागू शकतो. परंतु तरीही नंतर नेवाशा फाट्यापर्यंत जो रस्ता आहे तो जो खड्ड्यांचा रस्ता आहे, खड्ड्यांचा रस्ता नाहीच, खड्ड्यांचा म्हटल्यापेक्षा खड्डेच आहेत, रस्ता नाहीच, तर त्या त्या रस्त्याला टाळता येत नाही. म्हणून हा एक चांगला पर्याय आहे की आपण या नाशिक हायवेला लागायचं काम पण याचं चांगल्या प्रकारे चालू आहे. बऱ्यापैकी 90% काम तर झालेलंच आहे आणि निवांत असा प्रवास आपला होतो. थोडासा टोल नाके, 2 टोल लागतात आणि समृद्धी हायवेचाही तो टोल द्यावा लागतो, परंतु प्रवास मात्र सुखकारक होतो.
तर आपली जशी इच्छा असेल की आपल्याला ठीक आहे, सगळे ताण सहन करत जायचं असेल तर त्या रस्त्याने आपण जाऊ शकता, परंतु थोडंसं निवांत आणि त्या निवांततेसाठी काही किंमत मोजावीची आपली जर तयारी असेल, किंमत म्हणजे पैशाची किंमत थोडीशी, पण त्याच्या मोबदल्यामध्ये भरपूर समाधान आणि शांततेने प्रवास होतो, तर आपण या रस्त्याची निवड करू शकता. धन्यवाद.